विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एस के नर्सिंग एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की या चॅनलच्या माध्यमातून आपण नर्सिंगविषयीचे संपूर्ण अपडेट या ठिकाणी देत असतो. त्याचबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या जे नर्सिंगच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम होतात, त्याची तयारी करून घेण्याचं काम देखील आपण या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग जो आहे, त्यांच्यामार्फत जी वेगवेगळ्या पदासाठी त्या ठिकाणी रिक्रुटमेंट घेण्यात आलेली होती आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्या त्याचे सिलेक्शन ऑर्डर देखील भेटलेले आहेत. काही बरेचसे बरेचसे जणांच्या बाकी आहेत. काही जण सिलेक्शन ऑर्डर मिळून त्या ठिकाणी जॉईन देखील झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयीचंच महत्त्वपूर्ण एक अपडेट आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. तो जो महाराष्ट्र शासनाचा वैद्यकीय शिक्षण विभाग आहे, त्यांच्यामार्फत ही निघालेली नोटीस आहे. तर नोटीस काय आहे नेमकी, हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी ओ बी सीमधून, एस एन टीमधून, त्याचबरोबर एस बी सीमधून अशा वेगवेगळ्या पदात संवर्गातून फॉर्म भरतात, त्यांना नॉन क्रिमिनलची गरज असते. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी काय केलं होतं की त्या ठिकाणी नॉन क्रिमिनल फॉर्म भरण्यासाठी खूपच कमी दि कालावधी असल्यामुळं नॉन क्रिमिनल काही जणांचं निघलं नव्हतं किंवा त्यांनी अगोदर नॉन क्रिमिनल काढून ठेवलेलं नव्हतं. तर नॉन क्रिमिनल काढून ठेवलेलं नसल्यामुळे बऱ्याच जणांनी काय फॉर्म भरल्याच्या नंतर त्या ठिकाणी नॉन क्रिमिनल नवीन काढलं आणि अगोदर काय केलं होतं की त्या ठिकाणी जुनं नॉन क्रिमिनल त्या ठिकाणी दाखवले आलं होतं. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस त्यांनी वेगळं त्या ठिकाणी नॉन क्रिमिनल दाखवलं होतं. याच्यावर बऱ्याच विद्यार्थ्यांना पेच निर्माण झाला होता की नेमकं आता आपलं जे नॉन क्रिमिनल आहे ते कन्सिडर करतील किंवा नाही करतील. तर याविषयीचीच महत्त्वपूर्ण अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अपडेट आपण व्यवस्थित डिटेल वाचूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ह्याचा नेमकं काय सांगितलेलं आहे ते समजून. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी अपडेट आहे किंवा ही जी नोटीस आहे दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे आज या ठिकाणी आलेली आहे मेडिकल एज्युकेशन या डॉट इन या संकेतस्थळावर. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती डाउनलोड देखील करू शकता किंवा पाहू शकता. तर काय आहे नोटीस या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभाग आधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद होमिओपॅथिक महाविद्यालय रुग्णालयातील तसेच मानसिक आरोग्य केंद्र विभागांतर्गत गट क तांत्रिक अतांत्रिक व परिचर्या संवर्गातील रिक्त पदाची सरळ सेवा स्पर्धा परीक्षा टी सी एस व I O N कंपनीमार्फत दिनांक बारा जून दोन हजार तेवीस ते वीस जून दोन हजार तेवीसच्या दरम्यान घेतली होती, हे आपल्याला माहीतच आहे. तर त्याच अनुषंगाने त्या ठिकाणी काय केलेलं आहे, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही तांत्रिक अतांत्रिक म्हणजे सगळे संवर्ग, तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील व परिचर्या संवर्गातील मागासवर्गीय उमेदवार, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही मागासवर्गीय उमेदवारांनी उन्नत व प्रगत गटामध्ये मोडत नसल्याचे प्रमाणपत्र, तर उन्नत व प्रगत गटामध्ये मोडत नसल्याचे प्रमाण म्हणजे काय, नॉन क्रिमी लेयर. जे नॉन क्रिमिलेयर आहे त्याला इंग्लिशमधून म्हणतो आपण, त्याला मराठीमधून काय म्हणतो, उन्नत व प्रगत गटामध्ये मोडत नसल्याचे प्रमाणपत्र. हे शासन पत्र क्रमांक संकीर्ण दहा तेवीस प्र प्रकरण क्रमांक चारशे चौऱ्याण्णव वयसेवा चार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रामधील निर्देशानुसार ज्या उमेदवारांनी दिनांक पंचवीस पाच दोन हजार तेवीस, त्या ठिकाणी बघा पंचवीस पाच दोन हजार तेवीस जी फॉर्म भरण्याची तारीख होती पर्यंत अथवा कागदपत्र पडताळणी वेळी सक्षम प्राधिकारिणी, तर या ठिकाणी आणखी एक शब्द वापरला, अथवा कागदपत्र पडताळणीच्या वेळी सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले वैध उन्नत व प्रगत गटामध्ये मोडत असलेले प्र मोडत नसलेल्याचे प्रमाणपत्र सादर केलेले आहे, अशा उमेदवारांना पात्र ठरवण्यात आले आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची. म्हणजे तुमचा जो प्रश्न होता की ज्यांचं एक्सपायर झालेलं आहे, समजा मार्चमध्ये त्याची व्हॅलिडिटी संपलेली आहे, त्यांनी नंतर नवीन नवीन काढलं आणि त्यानंतर ज्यावेळी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं त्यावेळेस ते नवं दाखविलं, परंतु अपलोड करताना फॉर्म भरताना त्या ठिकाणी काय केलं होतं की जुनं केलं होतं. तर अशा विद्यार्थ्यांना काय केलं यांनी स्पष्ट सांगितलं आहे की जे प्रमाणपत्र आहेत उन्नत गटामध्ये मोडत नसल्याचे प्रमाणपत्र हे उमेदवारांनी कधी दाखवलेलं पाहिजे, फॉर्म भरताना ज जरी दाखवलं नसेल तरी ज्यावेळी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले प्रमाणपत्र सादर कर करण्याच्या वेळेस त्या ठिकाणी त्यांचं देखील त्या ठिकाणी कन्सिडर केलं जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे जे विद्यार्थ्यांना बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ह्याच्यामध्ये गोंधळ होतात आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मला कमेंट देखील केले होते की सर हे कन्सिडर करतील किंवा नाही करतील किंवा क्रॉस चेक केल्यानंतर आम्हाला डिस्क्वालिफाय करतील का. तर विद्यार्थी मित्रांनो, हे काय त्यांनी सँक्शन किंवा अप्रूव्ह केलेलं आहे किंवा तुम्हाला अशा जे कॅन्डिडेट आहेत त्यांना देखील पात्र धरण्यात येणार आहे. तर ही सगळ्यासाठी आनंदाची बाब असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती महत्व महत्त्वपूर्ण नोटीस. तर अशाच नवीन नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट लवकरात लवकर तुम्हाला तुमच्यापर्यंत येण्याचे मदत होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सेंट्रल गव्हर्नमेंट त्याचबरोबर स्टेट गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर वेगवेगळे तीनशेपेक्षा जास्त त्या ठिकाणी मल्टिपल चॉईस क्वेश्चन एक्सप्लेनेशनसहित आपण सांगितलेले आहेत, ते देखील तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता, जेणेकरून तुमचा पुढील एक्झाममध्ये त्याचा खूप फायदा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज इथे थांबूया, परत भेटूया नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.